उभा आहे थाटात, माझा बाळूमामा सत्वाचा उभा आहे थाटात. वाट बघत भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, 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 वाट बघत भक्ताची आदमापुराच्या डोंगरात. आमच्या पक्वाच्या करता एक बार टाळी वाजवा बरं. माझा बाळूमामा सत्वाचा उभा आहे थाटात, वाट बघत भक्ताची आदमापुराच्या डोंगरात, वाट बघत भक्ताची आदमापुराच्या डोंगरात. हो हो असा सत्वाचे मामा आहेत. मग मामाकडे सगळे देव म्हणले, कर तुला काय करायचंय ते, आम्ही तुझ्या पाठीमागे. मामांनी काय केलं, आपल्या डोक्याचा फेटा काढला, निर्या केल्या आणि एक पदर खाल्ल्या पायाच्या उजव्या अंगठ्याला घट्ट बांधला आणि पुन्हा पीळ टाकायला सुरुवात केली. पीळ इतका घट्ट पडला, इतका घट्ट पडला, पंचमहाभूते सावध झाली. हा काय प्रकार आहे? त्या पंचमहाभूताला मामा म्हणू लागले, हे पंचमहाभूता, माझी आज अग्नि परीक्षा आहे, ह्या यमुनेला उठवायचंय, तुमचं सहकार्य असावा. पंचमहाभूतांनी काय केलं, वारा सोडला, पाऊस सोडला. मामा म्हणलं, हे पंचमहाभूता, वारा आणि पाऊस काय सोडताय? अरे बाळू धनगर जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कुणास काय होऊ देणार नाही, आणि मेल्यानंतरही गेल्यानंतरही ह्या बाळू धनगर कुणास काय होऊ देणार नाही. पंचमहाभूते शांत झाले. शांत झालेले बघितले बरोबर मामांनी घट्ट पिळा मारला, मारल्याबरोबर हाक मारली, यमुना, ए यमुना. समोर गोंगडी झोपलेले यमुना म्हणली, काय मामा, काय मामा? अरे सकाळच्या पारी मेलेली यमुना दुपारी दोन वाजता काय मामा म्हणून उठली. ही ताकद कुणाची? माझ्या सद्गुरू संत बाळू मामाची. बोला बोला बाळू मामाच्या नावानं, बोला बाळू मामाच्या नावानं, बोला बाळू मामाच्या नावानं. त्या टायमाला यमुना उठली, हौसाबाई आनंदित झाली, सिद्धाप्पा आनंदित झाला, सगळं गाव म्हणलं काय लका, काय लका, मेलेला माणूस उठवलं, मेलेला माणूस उठवलं. त्या टायमाला मायाप्पा आणि सुंदरा माता बघत होत्या. सुंदरा माता म्हणल्या, बाळू, हे बाळू, माझ्या पोटात नऊ महिने नऊ दिवस राहिलं, पण तुझा अधिकार मला का आहे हे रत्न जळलं, अशी कुस काय पवित्र सामान्य असेल का? अहो विचार करा, जी व्यक्ती सद्गतीने वागती, जी व्यक्ती असत्य सोडून सत्य वागती, त्या व्यक्तीच्या आई मुलगा होय लय सत्यवादी, त्याचे आईबाप लय पुण्यवान म्हणतो ना आपण. एखादा मुलगा पी एस आय झाला, आपण काय म्हणतो? त्याचा आईबाप धन्य होते. एखादा मुलगा कलेक्टर झाला, आपण काय म्हणतो? त्याचे आईबाप धन्यवाद, त्याचे आईबाप धन्यवाद. एखादा मुलगा चांगला पखवाजा वाजवायला लागला, आपण काय म्हणतो? त्याचे आईबाप धन्यवाद आहे, हा पुण्यवान आहे. एखादा मुलगा गायन चांगलं करायला लागला, आपण काय म्हणतो? त्याचे आई माता पिता पुण्यवान आहेत म्हणतो का नाही? तसं मामा ज्या मातेच्या कुशीत राहिलं त्यांची कुस काय सामान्य असेल का हो? अहो पवित्र होती, पवित्र. सुंदरा माता म्हणल्या, बाळू ए बाळू, अरे गुंडापाला जिवंत केलं, यमुनेला तो जिवंत करतो या. अरे त्या विठेवरच्या मालकाची छप्पन्न यादव मेली रे, छप्पन्न कोटी यादव मेली. त्या विठेवरच्या मालकाने सृष्टीचा नियम बदलला आहे, तो कसा बदलतोय? आहे ए आहे त्या विठेवरच्या मालकाकडून सहमती घेतली. तोपर्यंत विठेवरचा मालक बालवेश घेऊन मामा पुढे आला, कुणाला दिसलं नाही पांडुरंग परमात्मा. आणि सांगितलं, बाळू बाळू, तो गुंडापाला उठवलं, मी तुला काय बोललेलो नव्हतो, पण तो अशी जर प्रत्येक माणसाला उठवत राहिला तर सृष्टीचा नियम बदलला बाळू, सृष्टीचा नियम बदलल. मग काय करू? तुझ्या पटक्याला बांधलेला जो येडा आहे ना तो सोड. मामाने वरचा हात सोडला, मारलेला येडा सुटत आला. सुटल्या सुटता जसा सुटल तसा यमुना हळू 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 त्या घोंगड्यावर झोपू गेली.